नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये खूपच जबरदस्त आणि भयानक असा ट्विस्ट आपल्या समोर आलेला आहे. तर मित्रांनो, पाहायला भेटत आहे की आता मात्र दामिनी देशमुख एक फार भयंकर अशी युक्ती करते. मित्रांनो, दामिनी देशमुख आता मात्र तिच्या हाताबाहेर केस चाललेली असते, त्यामुळे ती एक शकल लढवते. मित्रांनो, ती आता थेट गुंडांच्या मदतीने, महिपत शिखरेच्या मदतीने आता आपला जो अर्जुन सुभेदार असतो त्याला किडनॅप करण्याचा प्रयत्न करते. मित्रांनो, अर्जुनला आता किडनॅप केलेला आहे आणि अर्जुन जो आहे तो आता कोर्टात नसतो. या गोष्टीमुळे जज साहेब खूप चिडलेले असतात आणि आता मात्र फार भयंकररित्या या ठिकाणी या केसला वळण लागत असतं. तर मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागामध्ये आता अर्जुन जो आहे तो केससाठी हजर होईल का हे पाहणं चॅलेंजिंग असणार आहे, कारण आता महिपत शिखरे आणि दामिनी यांनी खूप मोठी खेळी खेळलेली आहे. तर मित्रांनो, पुढील भाग पाहण्यासाठी तुम्ही किती एक्सायटेड आहात कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि येणाऱ्या पुढील व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.